आजच्या तंत्रज्ञाना तंत्रज्ञानाच्या युगामध्ये, या काळामध्ये अगदी घरबसल्या एक साईड इन्कम जर तुम्हाला जनरेट करायचं असेल, जर साईड इन्कम तुम्हाला कमवायचं असेल, तर सगळ्यात सोपं आणि अगदी कमी खर्चातलं एक माध्यम म्हणजे ते आहे यूट्यूब. तर हे यूट्यूब कसं सुरू करायचं किंवा यूट्यूबसाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते आणि यूट्यूबमुळं खरंच एक थोडासा पॅसिव्ह इन्कम आपल्याला आपण कमवू शकतो का, हे सांगण्यासाठीचा हा आजचा माझा व्हिडिओ आहे. तर खरोखरच अगदी शून्य रुपयात, म्हणजे एकही पैसा खर्च न करता तुमच्याकडे उपलब्ध असणाऱ्या सामग्रीमध्ये तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू करू शकता. तर त्यासाठी <clears throat> जी सविस्तर माहिती माहिती आहे, तर तुम्ही अगदी कमी खर्चात यूट्यूब कसं सुरू करू शकता हे तुम्हाला थोडं ऐकायला विचित्र वाटेल, पण हे एक अगदी खरं आहे. तर यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. तर मी आहे ऑथर संगीता आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच अनेक विविध टेक्निकल गोष्टींची मी माहिती देणार आहे या माझ्या चॅनलद्वारे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Amit Brand Communications आणि माझ्या नावाचं अजून एक दुसरं चॅनल आहे जे ऑथर संगीता नावाने आहे. पण सध्या Amit Brand Communication या चॅनलद्वारे मी तुम्हाला काही टेक्निकल गोष्टींची माहिती याच्यामध्ये देणार आहे. तर आज आपण पहिल्यांदा पाहूयात ते म्हणजेच यूट्यूबचं यूट्यूब आपण कसं सुरू करायचं. अगदी साध्या आणि सोप्या पद्धती आहेत, त्या आपण जाणून घेऊयात, जेणेकरून कोणालाही तुम्हाला घर बसल्या यूट्यूब सुरू करता येईल. तर नक्कीच तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईबच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच येईल. त्यामुळे नवीन आणि जर हा व्हिडिओ आवडला तरच तो लाईक आणि शेअर करा. तर चला बघूया आपण की अगदी शून्य पैशामध्ये अगदीच काहीच न खर्च करता आपण यूट्यूब चॅनल कसं सुरू करू शकतो. तर पहिली टिप म्हणजे काय, तर यूट्यूबसाठी गरजेचं असतो ते म्हणजेच व्हिडिओ, आणि तो व्हिडिओ काढण्यासाठी आवश्यक असतो तो म्हणजे कॅमेरा. आता सगळ्यांना वाटेल की अगदी यूट्यूब चालू करायचं म्हणजे अगदी भारीतला महाग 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 असणारा असा एखादा कॅमेरा घ्यावा लागेल, तर असं काही नाही आहे. तर आज तर अगदी दहा पंधरा वीस हजारच्या फोनमध्ये सुद्धा खूप चांगला कॅमेरा असतो, त्या फोनमध्ये सुद्धा चांगली व्हिडिओ क्वालिटी तुम्हाला मिळू शकते. आणि प्रेक्षकांना हा फरक नाही पडत की व्हिडिओ तुम्ही फोनवर शूट केला आहे की एखाद्या महाग अशा कॅमेऱ्यावर केलेला आहे. त्यांना फक्त यूट्यूबचा तुमचा जो कंटेंट आहे, म्हणजे जो विषय आहे त्याच्याशी घेणं देणं असतं, तो खूप चांगला असणं गरजेचं आहे. मग तिथं मॅटर करत नाही की तुम्ही कॅमेरा कुठला वापरला आहे, चांगला कॅमेरा आहे का अगदी स्वस्तातला आहे का अगदी आयफोनमध्ये तुम्ही रेकॉर्ड केलं, याचं काही घेणं देणं नसतं. फक्त कॅमेरा कुठलाही असो, तुमच्याकडे जो मोबाईल आहे त्या मोबाईल थ्रू तुम्ही तुमचा व्हिडिओ शूट करू शकता आणि तिथे फक्त कंटेंट महत्त्वाचा असतो. दुसरी टीप म्हणजे कंटेंट हा प्रॉडक्शनपेक्षा महत्त्वाचा आहे. प्रॉडक्शन आता प्रॉडक्शनपेक्षा महत्त्वाचा म्हणजे काय, तर प्रॉडक्शनमध्ये काय काय येतं बघा, कॅमेरा आलं, लाईट्स आलं, कॅमेऱ्याची क्वालिटी, बॅकग्राऊंड इत्यादी. म्हणजे तुम्ही अगदी चांगल्या ठिकाणी बसून व्हिडिओ काढायचा, मग बॅकग्राऊंड चांगलं पाहिजे किंवा मी सिम्पल दिसते किंवा माझ्याकडे ब डेकोरेटिव्ह काही नाही आहे, तर अशा काही गोष्टींची काहीही आवश्यकता नसते. जे प्रोडक्टिव्ह गोष्टी आहेत त्याची काही गरज नाही आहे. फक्त थोडं साधारण चांगला दिवसा उजेडी तुम्ही व्हिडिओ बनवा. घरातला सूर्यप्रकाश, घरा घराच्या ज्या रूममध्ये चांगला उजेड येतो अशा शांत ठिकाणी बसून तुम्ही व्हिडिओ नक्की करू शकता. मग त्याच्यासाठी काही डेकोरेटिव्ह, काही फॅन्सी असं पाहिजे असं काहीही आवश्यकता नसते. त्याच्यामुळे हे बॅकग्राऊंड किंवा कॅमेरा याला काहीही महत्त्व नसतं. जर तुमचा कंटेंट माहितीपूर्ण आणि मनोरंजक असेल तर प्रेक्षक प्रॉडक्टकडे फार लक्ष देत नाहीत. त्यामुळे सुरुवातीचं किमान एक वर्ष तरी तुम्ही कंटेंटवरती अभ्यास करा आणि कंटेंटवरती लक्ष द्या. तुमचा हा व्हिडिओ पाच ते सहा मिनिटाचा आत असायला हवा किंवा शक्यतो आठ ते दहा मिनटं सुरुवात करत असाल तुम्ही तर एखादा आठ मिनिटापर्यंतचा व्हिडिओ ठीक आहे, पण त्यातून प्रेक्षकांना, ऐकणाऱ्याला काहीतरी चांगली माहिती द्या, चांगला काहीतरी त्यातून त्यांना शिकवण मिळाली पाहिजे. त्यामुळे तुमचा विषय जर महत्त्वाचा असेल ना तर लोकं मग अजिबात पाहत नाहीत की तुम्ही कुठे बसला आहात किंवा कुठे तुम्ही बाहेर शूट केलेलं आहे किंवा तुमच्या घरात काय आहे का, तुमच्या बॅकग्राऊंडला काय चांगलं दिसते का, हे कोणीही पाहत नाही जर तुमचा विषय चांगला असेल तर. आणि मी तर आवर्जून सांगू इच्छिते की जे करंट आजचे जे चालणारे विषय आहेत, ज्याची तुम्हाला माहिती आहे असे विषय तुम्ही घेऊ शकता आणि गुगलवरती सगळ्या विषयाची माहिती असते. जे तुम्हाला विषय आवडतात, रेसिपी असेल, योगा असेल, डाएट असेल किंवा तुम्ही टीचर असाल तर एखाद्या विषयाची चांगली सोप्या पद्धतीने माहिती तुम्ही सांगू शकता. कुठल्याही तुम्ही कार्यात असाल, इव्हन तुम्ही फक्त गृहिणी असाल तरी देखील तुमचे रोजचे अनुभव झाले, तुमची एखादी रेसिपी असेल ती तुम्हाला सांगायची, तोंडी पण सांगू शकता किंवा काही तुमचे अनुभव आहेत, काही तुमच्या आठवणी आहेत किंवा तुमच्या गावाकडच्या काही पद्धती आहेत, काही सणवार आहे याचीसुद्धा आता सणवारांचीसुद्धा ना माहीत नवीन लग्न झालेल्या मुलींना इतकी माहिती नसते, तर ते सणवारांची माहिती, एखादं कलाकुसर कौशल्याचं काम तुम्हाला येते त्याचाही तुम्ही व्हिडिओ नक्कीच बनवू शकता. म्हणजे जे चालणारे विषय आहेत, ज्याचे ट्रेंडिंग आहेत त्याबद्दल तुम्ही नक्कीच सांगू शकता तुमच्या व्हिडिओमध्ये. तर इथे विषयाला खूप महत्त्व आहे. <clears throat> तिसरी टीप म्हणजे फ्रीलान्सिंग करून कमवा. आता सुरुवातीला यूट्यूबवरून लगेचच पैसे मिळणार नाही आहेत, कारण यूट्यूबचा एक नियम आहे, एक क्रायटेरिया आहे की तिथे तुमचे चार हजार तास लोकांनी यूट्यूब तुमचा व्हिडिओ पाहिले पाहिजेत आणि सबस्क्रायबर्स एक हजारपर्यंत तरी पाहिजेत. भले एक सबस्क्राय सबस्क्रायबर तुमचे कमी आहेत, पाचशे झालेत, सहाशे झालेत, पण चार हजार तास पूर्ण झालेले आहेत, चार हजार तासापर्यंत तुमचे व्हिडिओ पाहिले गेलेले आहेत, तर नक्कीच यूट्यूब करून तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं आणि तुम्हाला कमाई सुरू होते. पण सुरुवातीला आता मी जसं म्हटलं की फ्रीलान्सिंगचं तुम्ही हे करू शकता, फ्रीलान्सिंग करून कमवू शकता. तर फ्रीलान्सिंग करून कसं काय, फ्रीलान्सिंगमध्ये काय येतं बघा, तर त्याच्यामध्ये फोटोग्राफी असेल, व्हिडिओ एडिटिंग असेल किंवा इतर कौशल्यामधून पैसे कमवू शकता आणि ते तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी वापरा. म्हणजेच आता तुम्हाला डिझाईन चांगले बनवता येत असेल तर तुम्ही कॅनव्हा या ॲपवरती तुम्ही कॅनव्हा या ॲपवर वापरून तिथे तुम्ही डिझाईन बनवू शकता. जर तुम्ही रायटर असाल तर तुम्ही रायटिंगची कामं करून त्यातून कमाई करू शकता आणि तो जो कमाईचा येणारा जो पैसा आहे थोडाफार आहे, जर तुम्ही क्लासेस घेत असाल, वर्कशॉप घेत असाल तर तो पैसा तुम्ही इथे यूट्यूबसाठी वापरू शकता. तर फ्रीलान्सिंग करून कमवा आणि ते पैसे तुम्ही इथं यूट्यूबसाठी वापरू शकता. आता यूट्यूबसाठी वापरायचं म्हणजे जसं कसं मग आता मी म्हटलं की थोडंसं एक वर्षभरानंतर तुम्ही लाईट्स किंवा थोडंसं डेकोरेटिव्ह सामान किंवा एखादं इक्विपमेंट असेल किंवा एखादा छानसा माईक असेल, हे तुम्ही नंतर घेऊ शकता जेव्हा तुम्हाला थोडीशी कमाई होऊ शकते. <clears throat> आता पुढची टिप म्हणजे ब्रँडसोबत बार्टरमध्ये काम करा. आता बार्टर म्हणजे काय, तर म्हणजे ब्रँड तुम्हाला त्यांचं प्रॉडक्ट देतात आणि तुम्ही ते व्हिडिओमध्ये दाखवता. म्हणजे समजा आता एखादं फेस क्रीम आहे किंवा एखादं हे प्रॉडक्ट आहे, हे तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये दाखवायचं किंवा त्याची माहिती द्यायची आणि त्या थ्रू मग तुम्हाला तिथं कमिशन दिलं जातं आणि ते तुम्ही त्याद्वारे तुम्ही इन्कम जनरेट करू शकता. तर यासाठी यूट्यूबमध्ये व्हिडिओ तुमचा जेव्हा तुम्ही टाकता तिथे प्रमोट नावाचं एक ऑप्शन असतं. ते जर तुम्ही प्रमोट केलं अगदी शंभर रुपयापासून हजार रुपयापर्यंत हजारांमध्ये असतं त्याची किंमत, पण अगदी नॉमिनल शंभर रुपये भरून तुम्ही तो व्हिडिओ तुमचा प्रमोट करू शकता. प्रम प्रमोट करणं म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो व्हिडिओ यूट्यूब आपला दाखवतो, त्याच्यामुळे बरेचसे व्ह्यूज आपल्याला मिळतात. आणि तसं जर कोणी मग पाहिलं एखादा व्यावसायिक आहे बाबा की तुमचा व्हिडिओ खूप छान चालतो आहे, चॅनल खूप ग्रो करत आहे, तर ते त्यांचं प्रॉडक्ट आहे ते तुम्हाला तुमच्याला तुम्हाला प्रमोशन करायला सांगतात. म्हणजे त्यांच्या प्रॉडक्टची तुम्ही जाहिरात करा असं ते सांगतात आणि मग त्यातून तुम्ही हे करू शकता, पैसे कमवू शकता. तर सुरुवातीला पैसे मिळतीलच असं नाही आहे. तर सुरुवात कशी आहे बघा, आता एकदा तुम्ही जर सुरुवात केली तर कोणतंही काम करताना त्याच्यामध्ये सातत्य पाहिजे. तुम्ही आज एक व्हिडिओ टाकला आणि अगदी दहा दिवसांनी एक व्हिडिओ टाकाल तर त्याला अर्थ नाही आहे. आपण जे काम करणार आहोत ते रोजचं असलं पाहिजे, त्या कामामध्ये सातत्य असलं पाहिजे. तुम्ही असं ठरवा, स्वतःला चॅलेंज द्या की मी रोज एक व्हिडिओ टाकणार, असं करत महिनाभरात तुमचे तीस व्हिडिओ तर नक्कीच होतील. भले पाच मिनिटाचे सात मिनिटाचे असे टाका, पण रोज एक व्हिडिओ गेला पाहिजे. रोज नाही जमला तर किमान एक दिवस आड तरी तुम्ही व्हिडिओ टाकला पाहिजे. कारण कुठल्याही कामात सातत्य असेल, तुमची कष्ट करण्याची तयारी असेल तर यश नक्की मिळतं.
तर त्याला त्यासाठी तुमच्या कामामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. आपण काहीतरी काम सुरू करतोय ना, आता यूट्यूब तुम्हाला काढायचं आहे, सुरू करायचं आहे, तर तुम्ही हे काम घेतलेलं आहे, मग त्या कामामध्ये सातत्य पाहिजे ना. लोक तुमच्या आवर्जून व्हिडिओ पाहायला येणार. जर तुम्ही व्हिडिओ टाकले नाहीत तर लोकांची तिथे निराशा होणार. हं, तर त्यासाठी एक दिवस आड किंवा ना तुमचा व्हिडिओ आलाच पाहिजे. जसं आपण रोजच्या ज्या आपल्या सवयी आहेत, जसं रोजचं आपल्याला काम करणं, आपलं जे काम असतं ते आपण करतो, रोजची दिनचर्या आपली ठरलेली आहे, तसंच हे आपण काम म्हणून निवडलेलं आहे. आपल्याला यातून थोडंसं आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, थोडंसं इन्कम जनरेट करायचं आहे, त्यासाठी आपण यूट्यूब सुरू करतो आहोत. तर त्याच्यामध्ये मनापासून आणि प्रामाणिक काम केलं पाहिजे. बाकीचे बरेचसे लोक असं सांगतील तुम्हाला की अशी ट्रिक वापरा आणि असं करा, मग व्ह्यूज वाढतील, मग सबस्क्रायबर वाढतील. असं काही होत नसतं. मेहनतीला पर्याय नाही आहे. तुम्ही जेवढं मनापासून काम कराल, अगदी प्रामाणिक राहून काम करा, जे तुम्हाला येते ते सांगा, नक्कीच तुम्ही याच्यामध्ये यश मिळवणार आहात. आणि यूट्यूब हा सगळ्यात सोपा, स्वस्त आणि <clears throat> चांगला आणि लवकर इन्कम देणारा असा हा माध्यम आहे, असं हे मीडियम आहे. तर कोणाचंही न ऐकता सातत्याने प्रामाणिकपणे काम करा, तुम्हाला यश शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळे सुरुवात करा आणि सातत्यानं त्यात टिकून राहा. त्यामुळे कंटिन्युअसली तुमचा चॅनलवरती व्हिडिओ आले पाहिजेत. तुम्ही स्वतःशीच ठरवा की मला या दिवशी व्हिडिओ टाकायचे आहेत आणि वेळ मात्र फिक्स ठेवा. म्हणजे समजा आता सकाळी तुम्ही अकरा वाजता व्हिडिओ टाकणार तर तो अकरालाच येऊ दे रोजचा. संध्याकाळी टाकणार असाल पाच सहा वाजता तर संध्याकाळी टाका, किंवा सकाळी एक किंवा संध्याकाळी एक, अशा पद्धतीने दोन दोन व्हिडिओसुद्धा तुम्ही टाकू शकता. पुढची टी टीप आहे ती म्हणजे फ्री सॉफ्टवेअर वापरा. आता सुरुवातीला बघा, एकदम महाग असं सॉफ्टवेअर खरेदी करू नका. अनेक फ्री व्हिडिओ एडिटिंग ॲप असतात जे आपल्या फोनमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत, जसे की इनशॉट आहे, कॅनवा आहे, हे आपल्या फोनमध्ये असतात किंवा डाउनलोड करून घ्यायचे असतात अगदी फ्रीमध्ये. तर ह्या हे ॲप अगोदर वापरायला सुरुवात करा. इनशॉट आणि कॅनवा हे खूप छान ॲप आहेत जे अगदी सोप्या पद्धतीने आपण हाताळू शकतो आणि तिथे व्हिडिओ आपला एडिट करू शकतो. हां, सुरुवातीला थोडीशी अडचण येईल तुम्हाला, पण शिकत शिकत हळूहळू त्या गोष्टी पण तुम्हाला समजतील. तर सुरुवात केली तर कोणतीही गोष्ट अवघड नसते, फक्त त्यात उतरून अगदी मनापासून शिकायचं असतं, तरच ते आपल्याला काम ते अचीव करता येतं किंवा यश मिळवता येतं. आता मला येतच नाही मग मी काय करू असं नाही. तुम्हाला इनशॉट वापरायचं आहे तर वापरा तो ॲप, वापरून बघा, त्यात काय काय सांगितले आहेत फीचर्स ते सगळे चेक करा, बघा प्रयत्न करून तुम्हाला ते जमेल. अगदी सोपं आहे आणि जर आपण प्रयत्न केला तर नक्की आपल्याला यश येतं. उगाचच सगळ्या गोष्टी असं इझिली किंवा फ्रीमध्ये मिळत नाहीत.
आपण पण थोडी मेहनत घ्यावी लागते, थोडं शिकावं लागतं. आणि कॅनवा आणि इनशॉट हे ॲप खूप सोपे आहेत. तुम्ही सहजच ते कोणाची पण मदत घ्या, मैत्रिणीची किंवा घरातले मुलांचे वगैरे, नक्कीच तुम्ही शिकू शकता. तर सुरुवातीला हे महाग असे सॉफ्टवेअर घ्यायची गरज नाही आहे. जे फोनमध्ये इझिली अवेलेबल होईल असे सॉफ्टवेअर घ्या आणि तिथून तुमचा व्हिडिओ वगैरे तुम्ही एडिट करू शकता. आणि सरावाने प्रत्येक गोष्ट येत जाते, जमत जाते. प्रत्येकजण कोणी असं आईच्या पोटातून शिकून येत नाही आहे, तर ते सरावानेच आपल्याला जमणार आहे. आपण शिकत शिकतच पुढे जाणार आहोत. तर यूट्यूबसाठी आहे त्या फोनचा चांगल्या पद्धतीने वापर करून त्यातच असणाऱ्या ॲप्सचा वापर वापर करून तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. शेवटचा आणि महत्त्वाचा सल्ला म्हणजे तुमच्या क्वांटिटीवर लक्ष द्या. सुरुवातीला अगदी परफेक्शनच्या मागे लागू नका की बाबा नाही माझा व्हिडिओ परफेक्टच झाला पाहिजे, नाही मी इथं बोलायला चुकले, नाही मी अशी माहिती द्यायला नको होती, असं काहीही परफेक्ट परफेक्ट करण्याच्या मागे लागू नका, कारण सुरुवातीला चुकणार आहात. थोडं चुकेल, थोडंसं त्यात सुधारणा करत जा आणि हळूहळू त्याच्यामध्ये तुम्ही परफेक्ट होणार आहात. शक्य तितके व्हिडिओ तयार करा आणि अपलोड करत राहा. हळूहळू तुमच्यामध्ये सुधारणा होत जाईल, तुमचं चॅनल वाढेल. सातत्य चिकाटी हवी, संयम हवा. आणि आज जर तुम्ही या गोष्टी केल्यात, संयम आणि प्रामाणिकपणे या गोष्टी केल्यात, तर नक्कीच उद्या जाऊन तुम्ही एक यशस्वी यूट्यूबर बनणार आहात. त्यामुळे सुरुवातीलाच मला सगळं छान जमेल, मला सगळं परफेक्टच येईल असं नाही होत. तुम्हाला बोलायचं सराव नसेल तर अगदी बोल अगोदर बोलण्याची प्रॅक्टिस करा. सुरुवात अगदी तुम्ही शॉर्ट्स बनवू शकता, एक अगदी तीस सेकंदाचे, एक मिनिटाचे शॉर्ट्स बनवू शकता. एक दोन ओळीमध्ये बोलण्याचा तसा सराव करा, शॉर्ट्स बनवा. शॉर्ट्सला पण तेवढाच डिमांड आहे. अग सुरुवातीला सगळं बोलण्याचा किंवा आपण यूट्यूब कसं दिसतो आपण कॅमेऱ्यामध्ये याचा सगळा अभ्यास करा. तुम्हाला जेव्हा परफेक्ट व्हिडिओ वाटेल तेव्हा टाकून बघा. पहिलं मी सांगते शॉर्ट्स टाका तुम्ही, एक दहा दिवस फक्त शॉर्ट्स टाका, बघा तुमच्या शॉर्ट्सला किती डिमांड आहे आणि अगदी चांगल्या विषयावरती तुम्ही शॉर्ट्स बनवू शकता. तर आजच्या या यूट्यूब कसं सुरू करायचं या भागामध्ये काही अडचणी असतील तर मला नक्कीच कमेंट करा. तर आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की आपल्या घरात आपल्याकडे असणाऱ्या फोनवरती कुठलंही दुसरं उपकरण न वापरता आपल्या फोनवरती आपण यूट्यूब चॅनल सुरू करू शकतो. फक्त तुमच्याकडे चांगला कंटेंट हवा, चांगला विषय हवा आणि सरावाने तुम्हाला चांगलं बोलता येईल, तुम्ही चांगल्या पद्धतीने व्हिडिओ तुम्ही करू शकता. सुरुवात करताना मी म्हटलं तसं शॉर्ट्सनी सुरुवात करा. अगदी तीन सेकंदाचा किंवा एक मिनिटाचा शॉर्ट्स तुम्ही बनवू शकता आणि तो अपलोड करू शकता. तर एक प्रयोग म्हणून नक्की करून बघा. एक दहा शॉर्ट्स बनवून टाका, कंटिन्युअसली रोज टाका शॉर्ट्स, दहा टाका, बघा तुम्हाला एक नवीन उत्साह येईल आणि खरंच यूट्यूबवरती काम केल्याचं स समाधान पण वाटेल आणि रोजच यूट्यूबवर व्हिडिओ टाकावेत असं देखील तुम्हाला वाटेल. तर नक्कीच हा शॉर्ट्सचा एक प्रयोग करून बघा आणि जर सक्सेस झाला तर नक्कीच या माझ्या व्हिडिओवर येऊन मला नक्की कमेंट करा. आणि पुढील तुम्हाला अजून कुठल्या गोष्टीची माहिती हवी आहे, कोणत्या ॲप्सची माहिती हवी आहे ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुम्हाला इथे व्हिडिओद्वारे मदत करेन. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.